प्रत्येक सणाच्या निमित्तानं आपल्या ग्राहकांसाठी नेहमीच काही खास घेऊन येणाऱ्या सुप्रसिद्ध रोकडे ज्वेलर्सनं स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय आकर्षक ऑफर सादर केले आहे. यावेळी रोकडे ज्वेलर्सच्या शोरूममध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी राष्ट्रगीत गाऊन स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला.
मी सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आम्ही दहा वर्षापासून रोकडे ज्वेलर्स पर्चेसिंग करतो. आम्ही भडकत चौकमध्ये आधी गेलो आणि पहिल्यांदा आम्ही इथे आलो. तिथे आम्हाला चांगलं कन्व्हिनियन्स आणि रिस्पॉन्स खूप छान मिळाला दहा वर्षापर्यंत. आणि इथे पहिल्यांदा आला तर इथे मॅडमनी वगैरे आम्हाला छान आर्टिकल दाखवले आणि आम्हाला पसंत पण पडलं आणि आम्ही त्याचा परचेस केला आहे आमच्या सुनबाईसाठी.
आम्ही इथे नेकलेस घ्यायला आलो होतो. खूप छान वाटले कलेक्शन वगैरे आणि सिलेक्ट पण झालं आहे. खूप छान वाटलं आज येऊन. <laughs> घेतोय <laughs> घेतो, छान वाटलं.
Hello everyone, happy Independence Day. मी रोकडे ज्वेलर्ससोबत ना दहा वर्षापासून माझी फॅमिली आणि मी आम्ही जोडलेले आहोत आणि इथला स्टाफ खूप कोऑपरेटिव्ह आहे आणि आम्हाला सगळं म्हणजे आम्ही दहा वर्ष झाले आम्ही रोकडे ज्वेलर्समध्येच येतो आहे आणि आम्हाला इथले designs like I highly I recommend you all to please visit Rokade Jewellers आणि इथलं कलेक्शन खूप छान आहे.
नमस्कार, आप सभी को अठहत्तरवें इंडिपेंडेंस डे की बहुत बहुत शुभकामनाएं। इस विशेष अवसर पर रोकड़े ज्वेलर्स ने hundred percent exchange value on your old gold रखा है। प्लस हमारा जो सब ब्रांड है रेयर ज्वेलरी, उसमें टेन परसेंट डिस्काउंट भी रखा है। इस अवसर का लाभ लीजिए। जय हिंद।